हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा माझ्या मैत्रिणींसोबत, ज्यांची ओळख तुम्हाला माहितीच आहे, तर त्यांच्यासोबत मी आज नवीन एक छानसं Challenge घेऊन आलेली आहे. तर काय आहे हे तुम्हाला मी सांगेन, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर गाईज बघा, ह्यांच्यासाठी काय Challenge आहे. स्ट्रॉ, छोले आणि रिकामी बाऊल, पुऱ्या हा तळते इथे. तर बघा काय आहे, स्ट्रॉने उचलायचं आहे,
काय आहे? वाटचं ना.
वाटी प्लेट उचला ना. काय हे बघा,
म्हणजे डिश उचलली तर चालेल का?
नाही डिश नाही, तू डिश उचलून याच्यात डायरेक्ट टाक ना.
अशी डिश
अगं म्हणजे डिश अशी हातात
नाही नाही, डिश हातात घ्यायची कसं?
नाही, डिश प्लेट हातात घ्यायची नाही.
घेतली तर चालेल का?
मी सांगते ना तुम्हाला, तुम्हाला काय घाई आहे ह्या ना, अशाच एकदाच बोलतात, माझं ऐकतच नाही. ऐका, पहिले एक एक करून फूक मारून एक एक ह्याच्यामध्ये नाही, सगळ्यांनी
मी खाली बसणार.
फूक मारून नाही.
तिघी तिघींमध्ये Challenge होणार आहे. पहिले तुम्ही तिघी, संचिता, सुजाता आणि एकतामध्ये Challenge होणार आहे. नंतर गीता, मी आणि
आता मध्ये होणार आहे.
प्रमिला असे आमचे Challenge होणार आहेत. आणि ह्या तिघींमध्ये 1 मिनिटाचा टाइम आहे. एक मिनिटामध्ये जी जास्त चणे गोळा करेल ती विनर असेल आणि ज्या दोघी हरतील त्यांना हा लिंबू कच्चा चावायचा आहे.
हो,
आणि दुसऱ्या Challenge मध्ये आहे ते लिंबूला मस्तपैकी आपण मीठ आणि मसाला लावून आपण दुसऱ्या Challenge मध्ये त्यांना पनिशमेंट देणार आहे. असं आपलं Challenge आहे. तर चला आपण यांच्यासोबत कंटिन्यू राहूया.
जिंकायलाच पाहिजे.
ऐका ऐका, मी जेव्हा स्टार्ट बोलणार, चालूच ठेव, मी त्यांच्याशी बोलते.
ए थांब. काय? बोला.
मी जेव्हा सांगते आता तुम्हाला स्टार्ट करायचं तेव्हा स्टार्ट करायचं, ठीक आहे? ओके. 1, 1 मिनिटाचा टाइम आहे. 1 2 3 स्टार्ट. बाउल मध्ये चणे टाकायचे आहे, खाली टाकायचे नाही आहे. Very good, very good. तास होईल. Very good, very good. Sanchita असं वाटतंय की कोल्ड्रिंक पिते.
मी गेली.
छोले, वा वा.
24, 20 सेकंड संपले आणि आता 16, लास्ट 10, 8, 9, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, स्टॉप.
मी हारली.
विनर आहे एकता भोई. स्टॉप. यांनी लिंबू एक. आणि अशा प्रकारे एकताचे बघा खूप सारे झालेले आहेत.
किती छान आहेत. मोज मोज मोज.
आणि काउंटिंग कशाला केली पाहिजे? सुजाताचे 4 आहेत आणि संचिताचे काउंटिंग बघूया.
4 करायला लागणार.
चला दोघींमध्ये आपण काउंटिंग करू. संचिताचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि एकताचे 4, 4, हे 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 संपले.
श्रद्धाचे जास्त, एकटाचे जास्त. नाही.
14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 22. अशा प्रकारे विनर आहे एकता.
एकता.
आणि ह्या दोघींना मस्तपैकी लिंबू खायला भेटणार आहे. चला घ्या, अख्खा घ्या.
ए जास्त लिंबू नको मला ना, मला वात आहे.
हा, असं काही नाही गाईज, लिंबू का? कारण आता गरमी आहे,
ए छोटी फोड पण.
ए नाही, मिरचीवर आहे.
लिंबूने काही होत नाही. सी विटामिन सी आपल्याला भेटतं बॉडीला आणि आता उष्णता आहे तर आपल्याला ह्याची खूप गरज आहे.
हे बघ, आम्ही खात आहोत.
बघा किती छान आहे. व्हेरी गुड, किती खट्टा मिठ्ठा. वाव, सगळं <laughs>
Oh my God. Mummy.
किती सुंदर, किती छान आहे की नाही? तर चला, व्हेरी गुड सुजाताबाई. सुजाताबाईसाठी क्लॅप, एक क्लॅप वाजव, टाळ्या वाजव. हा, आणि आता सेकंड Challenge आम्ही येतो गाईज. चलो, आम्हाला 1 2 3 4 कोण बोलणार?
1 3 2 1 start.
Come on.
हसू नको यार.
सारखे शोधतायत. तू परत ते टाकले.
नाही, तिने एक टाकलेला.
Come on. आम्ही तर मी तरी 13 टाकले. वा गीता, वा वा, तरी पण तुला लिंबू खायचा आहे.
बबिता
Come on Geeta, come on, come
गप ना.
timer मध्ये पाकडू.
on.
18 सेकंड बाकी.
मला वाटतं श्रद्धा सगळेच हे करेल वाटतं. छोलेची भाजी उद्या आणणार वाटतं.
डबे.
छोलेची भाजी तशी पण ती खूप छान करते.
सगळे खाली जातात.
काही 2 1 स्टॉप.
तुझ्या सोबत आहे, आम्ही तर सांगितलं.
सेम आहे वाटते.
नाही नाही.
ए चला आपण काउंटिंग करू गाईज.
ती मध्ये मध्ये पटकन होती. आम्ही तुम्हाला त्रास दिला का काय?
हा.
ए, पचकत नव्हती मी तिला.
गाईज, गीताचे आपण काउंटिंग करूया.
आणि आम्हाला डिमोटिवेट करत होती तू मध्ये.
ए चला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21.
चार होते, काढून टाकले.
21 माझे कमी आहेत.
बापरे, 21.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24.
पण संचितामुळे कमी झाले.
24. माझ्यामुळे कमी व्हायला मी तुला काय केलं? मी तिलाच बोल.
अरे तुम्ही ना. <laughs> तर गाईज, आता प्रमिला आणि गीताचा लिंबू सरबत तोंडात होणार आहे. चलो स्टार्ट.
मीठ लाव.
मीठ कशाला लावलं? मीठ नंतर लावायचं आपल्याला. हा चला.
ते बघा.
तर प्रमिलाची रिॲक्शन बघा.
आपण
नाही खायचंय की सुजाताने किती मस्त खाल्लेलं. हा ए आता आता गीता नाही खा खा. चलो स्टार्ट स्टार्ट. हा वाव गाईज, गाईज बघा, ढिंगडे ढिंगडे ढिंगडे, मस्त, व्हेरी गुड. अशा प्रकारे हा आपला फर्स्ट चॅलेंज झालेला आहे. आता आपण सेकंड चॅलेंज कडे वळूया, तर तुम्ही आमच्या सोबत कंटिन्यू राहा. Guys, आपलं सेकंड चॅलेंज आहे, तुम्हाला मी दाखवते. फुगा असणार आहे. मी दोन प्रत्येकीला फुगे दिलेत. इथे 3 ग्लास उभे ठेवलेले आहेत. त्या ग्लासामध्ये फुगा टाकायचा आहे. असा ठेवायचा आहे फुगवून बॅलन्सिंग करून. तो जर ग्लास उचलून जाता जाता पडला तर परत आणून ठेवायचा आहे. असे प्रत्येक ग्लास हे एकामध्ये एक टाकून फुगा आतमध्ये टाकून फुगा फुगवून ग्लास उचलून तिथे ठेवायचा आहे. हा एंड झाल्यानंतर दोन फुगे आहेत. जो हातातला फुगा आहे तो हातातला फुगा फुगवायचा आणि तिथे जायचं, त्या फुग्यावर बसायचं. ते दोन्ही फुगे बसून फोडायचे आहेत. जो विनर तो त्याला लिंबू आणि मसाला खायला भेटणार नाहीये आणि जो हरेल त्याला लिंबू मीठ मसाला खायला भेटणार आहे. तर चला आपण यांच्यासोबत कंटिन्यू राहू. या एकता आणि संचितामध्ये आहे. 1 2 3 स्टार्ट. <laughs> एकता आज लिंबू खाणार आहे आणि संचिता फुगा फुगवण्यात एक्सपर्ट आहे. बाबा,
परत परत.
परत परत हात नाही लावायचा एकता. बघ बाई. अशा प्रकारे हा संचिताचा झालेला आहे आणि संचिता एकटाचा अजून चालू आहे.
संगीता.
आरामात संचिता, तू आरामात बस, तिचा एक तरी जाऊ दे. आणि अशा प्रकारे तिचा फुगा फुटत नाहीये. ए, हिने गाठ मारली आहे. अशा प्रकारे एकता तू अजूनही लीड आहे, अजून हिचा फुगा फुटला नाहीये. फुगा फुगाव फुगाव फुगाव, हा फुगाव. Very good, very good. ओ आई, फुटला. ये, अशा प्रकारे
फुगा फुगवून तो वरती उचलायचा काढला.
अच्छा.
हा, आणि अशा प्रकारे आपण मस्तपैकी मेजवानी देऊया एकता ताईंना मीठ आणि मसाला.
आणि मसाला.
घ्या ताई. हा, ताईंची रिॲक्शन बघा किती सुंदर. वाकली. तर गाईज आता मी सुजाताताई आणि प्रमिलामध्ये कॉम्पिटिशन होणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. 1 2 3 स्टार्ट. आरामात फुगवा फुगे. गाणं कुठलं आहे? केसावर फुगे फुगे घ्या फुगे, केसावर फुगे फुगे. Very good, very good. हा, व्हेरी गुड. चला प्रमिला पुढे आहे. Yes yes yes. Sujata ताई लिंबू खाण्यात, लिंबू सरबत. फुगा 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 फुगा
फुटेल का?
फुगा. Very good. आणि अशा प्रकारे फायनली सुजाता ताईचा फुगा अजूनही फुगवत आहे. आणि गाईज, कोणाला वाढदिवसाचे फुगे फुगवायचे असतील तर आमच्या सुजाता ताईला तुम्ही बोलवू शकता. खूप सारे फुगे तुम्हाला फुगवून देईल. आणि अशी ते अजूनही काय फुटे ना फुगा, फुगा फुगा काही फुटे ना. आणि घरचा पाहुणा, हिचा फुगा अजून फुटत नाहीये. आम्ही सगळ्या बसतो, अजून फुटत नाहीये. हा.
गाईज, आता सुजाता ताईला मस्तपैकी लिंबू मीठ मसाला. गड ना पक्के खाल्ले आहेत. गाईज, ए तुझ्या हातात फुगा आहे का? हाय ना, एकच घे. गाईज, आता मी आणि गीता मध्ये
म्हणजे अशा प्रकारे मी परत हरणारच आहे.
असं काही नाहीये.
हो.
नाही तर फुगा आपण फुगून घेऊया आणि मस्तपैकी ट्राय करूया कसं करायचं आहे ते. मी पण ट्राय करते, तू पण ट्राय कर.
नक्कीच.
तर चला, वन, कोण बोलणार? अरे बोला.
1 2 1 start.
आता फुगा लवकर.
इकडे ये बस.
आता बस त्याच्यावर.
बस असंच.
ऑटोमॅटिक फुटला.
तर गाईज,
परत एकदा लिंबू खायला रेडी आहे.
हा.
तर पुन्हा गीता राणी लिंबू
तुला काय बोलली?
ए संचिता, ठेवलाय कपात.
खाणार आहे. आपला लास्ट लिंबू आहे आणि गीता आता पित्त होत नाही लिंबाने. हा, हे मस्त.
तेच करते असं.
हा, चमचमी.
श्रद्धा, तुझ्यासाठी मी हा पहिल्यांदा लिंबू खाते हा, खरंच सांगते.
येस, तू माझीच आहे गाईज, ही माझीच आहे.
पण माझाच जीव घे.
मैत्रिणी मैत्रिणीमध्ये असं प्रेम चालतं. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आमचं आजचं Challenge? आवडलं असेल तर छानशी कमेंट करा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.